श्री स्वामी समर्थ मंडळी स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाओ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते उद्या सहा जानेवारी दोन हजार सव्वीस वार मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे वर्षातील पहिली संकष्टी चतुर्थी आणि योगायोगाने वर्षातील पहिल्या संकष्ट चतुर्थीला अंगारिका योग निर्माण झालेला आहे जेव्हा चतुर्थी तिथेही मंगळवारी येते तेव्हा अंगारिका योग हो हा निर्माण होतो आणि संकष्ट चतुर्थीला अंगारिका योग निर्माण होणे ही अत्यंत दुर्मिळ आहे वर्षातून दोन वेळा किंवा तीन वेळा हा अंगारिका योग येत असतो आणि जेव्हा अंगारिका चतु चतुर्थी येते तेव्हा ते, ती ती अतिशय शुभ आणि महत्त्वाची मानली जाते प्रत्येक महिन्यातील कृष्ण आणि शुक्ल पक्षातील चतुर्थी ते श्री गणेशाला समर्पित असते सध्या पौष महिना सुरू आहे आणि पौष महिन्यातील संकष्टी चतुर्थीला तिळ संकष्टी चतुर्थी या नावाने ओळखले जाते तर या दिवशी विविध पद्धतीने श्री गणपती बाप्पाची पूजा आणि व्रत केले जातात तर या चतुर्थीला जास्तीत जास्त तिळाचा वापर केला जातो म्हणून तिला तिळ चतुर्थी असं देखील म्हटलं जातं तर या दिवशी गणपती बाप्पांसह हो। चंद चन, चंद्रदेवीची देखील पूजा केली जाते चंद्रस्थान हे आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचं आहे जो कोणताही व्यक्ती श्री गणपतीची या दिवशी पूजा करतो श्री गणपतीची बाप्पाची पूजा या दिवशी जो व्यक्ती करतो तर त्याच्या जीवनात सर्व संकटे दूर दुःख अडचणी दूर होतात तसेच अंगारिका चतुर्थीला वृत्त केल्याने वर्षभरात येणारे सर्व संकष्ट चतुर्थीचं शुभ फल आपल्याला प्राप्त होतं सर्व च चतुर्थीचं पुण्य जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं म्हणून या दिवशी प्रत्येक व्यक्तीने वृत्त करून गणपती बाप्पाची पूजा नक्की करावी तसेच ज्यांना प्रत्येक महिन्यात येणाऱ्या चतुर्थीचं वृत्त सुरू करायचे असेल तर त्यांनी उद्यापासूनच अंगारिका सं चतुर्थीपासून व्रत सुरू करावी कारण चतुर्थी अशी कोणत्याही महिन्यात आपण डायरेक्ट पडू म्हणजे धरू शकत नाही किंवा व्रत आपण डायरेक्ट पकडू शकत नाही किंवा देखील करू शकत नाही जेव्हा अंगारिका युग निर्माण होतो तर अंगारिका चतुर्थीचं व्रत करूनच आपल्याला वर्षभर येणाऱ्या सर्व संक चतुर्थीचं हे जे व्रत आहे तर ते आपल्याला करावं लागतं अस लागत असतं आणि म्हणून तुम्हाला सुद्धा हे वर जर व्रत सुरू करायचे असेल तर तुम्ही अंगारेका योग निर्माण झाला आहे तर त्या दिवसापासून हे व्रत सुरू करू शकता जर तुम्ही उद्या अंगारिकाच्या चतुर्थीला व्रत करणार असाल तर तुम्हाला संपूर्ण दिवसभर व्रत करायचे आहे आणि उपवासाचे पदार्थ खाऊन तुम्ही हे व्रत करू शकता आणि त्यानंतर संध्याकाळी तुम्हाला चंद्राची चे देखील पूजा करायची आहे चंद्रोदय झाल्यानंतर तुम्हाला चंद्रदेवीची म्हणजे गणपती बाप्पाची आरती करूनच हे व्रत सोडायचं आहे तरच या व्रताचे जे काही फळ आहे ते तुम्हाला मिळणार तर व्रत करून तुमचा कोणताही फायदा होणार नाही आता उद्या अंगारेका चतुर्थीचा जो चंद्रोदयाचा वेळ असणार आहे तो रात्री नऊ वाजून सोळा मिनिटांनी आहे तर या वेळेमध्ये तुम्ही चंद्राची पूजा करून व व्रत सोडू शकता आता अंगारेका चतुर्थीला हा दिवस धार्मिक दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभाव उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात आज व्हिडिओमध्ये मी मला असा एक अतिशय महत्त्वाचा उपाय सांगणार आहे उद्या मंगळवार वर्षातील पहिली सांगार एका चतुर्थी तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल पण सकाळीच घरात आणा एका झाडाचे पाट शत्रू घरी येऊन माफी मागेल सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन कितीही कठण्यातील कठीण इच्छा बाप्पा तुमची नक्की पूर्ण करेल असे कोणत्याही झाडाचे पान आणायचे आहे त्या पानाचं नाव आहे त्यापणाचं नाव काय करायचं याबद्दलचं संपूर्ण माहिती आज मी तुम्हाला या डीमध्ये सांगणार आहे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा चॅनलवरती कोण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा असेच माहिती पूर्ण नवनवीन नी व्हिडिओ पाहण्यासाठी बेल सुद्धा प्रेस करा म्हणजे जेव्हा मी कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचा सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि कमेंटमध्ये लिह गणपती बाप्पा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका पौष महिन्यातील येणारी ही ना चतुर्थी अत्यंत शुभ आणि महत्त्वाची मानली जाते वर्षातील पहिली चतुर्थी आहे आणि अंगारिका योग निर्माण झालेला आहे तर या दिवशी गणेश तत्व हे पृथ्वीवरील नेहमीपेक्षा शं एक हजार शंभर पटीने जास्त प्रमाणामध्ये जागृत असतात म्हणून ज्योतिषशास्त्रज्ञानुसार या काळात आपण गणपती बाप्पाची सेवा उपासना किंवा काही प्रभाव उपाय जर जे केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला उद्या अंगारिके चतुर्थीला सकाळी बारा वाजता बाराच्या अगोदर करायचं साडेबाराच्या अगोदर तुम्हाला या झाडाचे पान जे आहे तर ते आपल्याला घरामध्ये येऊन घ्याय घेऊन यायचं आहे या झाडामध्ये साक्षात गणपती बाप्पाचा वास असतो जर भरपूर दिवसामध्ये तुमच्या मनामध्ये एखादी अपूर्ण इच्छा असेल तर तुमची एखादी इच्छा अप अपूर्ण असेल किंवा नवीन वर्षामध्ये तुम्ही एखाद्या इच्छेचा संकल्प केला सर तर ती कितीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होण्यासाठी हा उपाय जो आहे तर तो तुम्ही देखील करू शकता हा तुम्हाला उद्या उपाय करायचा आहे त्याचबरोबर जर तुम्हाला कोणत्याही काना कामामध्ये हो यश मिळत नसेल घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असेल किंवा तुम्हाला वारंवार शत्रूचा त्रास होत असेल असा कोणताही शत्रू त्रास नष्ट होण्यासाठी हा उपाय देखील खूप प्रभावी मांडला जातो हो, तसेच घरामध्ये सतत कटकटी अडचणी येत असतील तर घराची प्रगती होत नसेल तर हा उपाय तुम्ही नक्की करा जीवनातील सर्व संकटे दूर होतील आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या मंगळवारी सकाळी लवकर उठायचं आहे स्वच्छ स्नान करायचं आहे आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे स्वच्छ स्नान करून झाली की आपल्याला देवघरातील देवाची तुम्हाला विविध पूजा करायची आहे आहे त्या गणपती बाप्पाची मूर्ती किंवा तर मूर्तीवरील तुम्हाला अभिषेक करायचा आहे अभिषेक करताना तुम्ही जे पाणी किंवा पंचामृत वापरणार आहात तर त्यामध्ये तुम्हाला थोडेसे पांढरे ते सुद्धा टाकायचे आहेत कारण हे चतुर ती चतुर्थी आहे यानंतर गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षदा आपले दुर्वा अर्पण करायचे आहे गुळ खोबऱ्याचा नैवेद्य तुम्ही अर्पण करू शकता आपल्या शास्त्रज्ञामध्ये अशी काही झाडे जुडपी आहेत ज्यामध्ये देवी देवतांचा वास करतात त्या झाडामध्ये एक प्रकारची देवी शक्ती असते त्यात त्या असं देवी देवीशक्ती असलेलं झाड आहे जे म्हणजे जास्वंदीचं झाड गणपती बाप्पांना जास्वंदीचं फुल अत्यंत प्रिय आहे आणि फक्त फुलंच नाही तर जास्वंदीच्या झाडाचे पान देखील बाप्पांना खूप प्रिय व आहे असा उपाय आपल्याला जा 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 एक जास्वंदाच्या झाडाचं पान लागणार आहे ज्या जास्वंदाच्या झाडाला लाल रंगाचे फुल येतात त्याच झाडाचे एक पान आणि एक काडी तुम्हाला घ्यायची आहे पण पान तोडताना सर्वप्रथम एक लो लोटा जर झाडाच्या मुळाला अर्पण करा देवासमोर बसून एका वाटेत थोडं कुंकू आणि पाणी मिसळून त्या जास्वंदीच्या काडेला पाण्यावर तुमची इच्छा लिहायची आहे उदाहरणार्थ तुमची तुम्ही नोकरी प्राप्तीसाठी किंवा घरामध्ये सुखसंसारासाठी जी काही तुमची इच्छा असेल ती तुम्ही सहकुशीने तुम्ही सांगू शकता एका प्लेटीमध्ये कुंकुवा किंवा स्वस्ती काढा त्यावर व तांदूळ ठेवा आणि त्या तांदळावर तो पान ठेवा पाण्याचा डेट बाप्पाकडे असावा त्यावर एक लाल जास्वंदीचं फुल एकवीस दुर्वांची जोडी आणि एकवीस पांढर तीळ नक्की ठेवा एका हातात तिळ घेऊन ओम गणपते नमो मंत्र म्हणता आपली इच्छा बोला आणि तीळ जो काही तिळ आहे तो पानावर अर्पण करा असे एकवीस वेळा करा त्यानंतर एकशे आठ वेळा ओम गणपती ग, ग नमो मंत्राचा जप करा एखादा गणपती अर्थात शीर्ष आणि एखादी संकष्टनाशक स्रोतपट आवर्जून करा सायंकाळी चार वाज तर ते पाना आणि त्यावरील सर्व वस्तू फूल ध्रुवातील एका धान्याने एका धाग्याने बांधून जवळच्या गणपती मंदिरात जाऊन बाप्पाच्या चरणी अर्पण करा त्याचबरोबर तुम्हाला हा उपाय करायचा आहे आता हा उपाय कोणी करू नका तर बघा ज्या म मद, घरामध्ये सतक आण असेल किंवा स्त्रियांनी मासिक धर्म असेल तर हा उपाय त्यांनी अजिबात करू नका घरातील इतर व्यक्तींना हा उपाय करू शकता त्यामुळे हा उपाय करताना आपल्याला काही विविध गोष्टींचे देखील पालन आहे जे नियम आहे तर ते पाळायचे आहे त्यात ज्यांना उपवास धरला असेल त्यांनी उपासाच्या दिवशी तुम्ही केस वगैरे न न वगैरे कापू नका जेणेकरून गणपती बाप्पा तुमच्यावर नाराज होतील उपवास करताना तुम्हाला उपवासच पदार्थ खायचे आणि जर उपवास असेल तर तुम्ही बाहेरचे पदार्थ खात असतात तर ते तुम्ही टाळा कारण ही उपवास असल्यावर आपल्याला घरातले चीज दही दूध तुम्ही खाऊ शकता मसाल्याचे पदार्थ तुम्ही आवर्जून खाऊ नका त्यामुळे तुमचा उपवास हा तुमचं जे काही फळ आहे तर ते तुम्हाला नक्कीच मिळेल तुम्हाला उपवास सोडताना तुमच्या घरामध्येच तुम्हाला उपवास सोडायचा आहे कुठेही बाहेर तुम्हाला आवर्जून उपवास सोडायचा नाही आहे त्याचबरोबर तुम्हाला जर मा ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका नक्की व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत बाय